नमस्कार, ऑनलाईन क्लासरूममध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध लेखन. त्यामध्ये पाहणार आहोत भारतीय संविधान दिवस, शिक्षकाचे विद्यार्थ्यांना भाषण. चला तर आपल्या आता या भाषणाला सुरुवात करू. प्रिय विद्यार्थ्यांनो, नमस्कार. आज आपण सर्वजण सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. या दिवसाचे महत्त्व जाणून घेणे आपल्यासाठी खूप गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनो, आजच्याच दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने आपले संविधान स्वीकारले. संविधान म्हणजे देश चालविण्यासाठीचे नियम. जसे आपल्या शाळेला काही नियम आहेत, तसेच आपल्या भारत देशालाही चालविण्यासाठी नियमांची गरज होती आणि ते नियम म्हणजे भारतीय संविधान. आपले संविधान जगातील सर्वात मोठे आणि सर्वात सुंदर संविधान आहे. ते तयार करण्यासाठी आपल्या अनेक विद्वान नेत्यांनी जवळजवळ तीन वर्ष मेहनत घेतली. या संपूर्ण प्रक्रियेत सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. संविधान आपल्याला मूलभूत हक्क देते, म्हणजे बोलण्याचे स्वातंत्र्य, शिकण्याचा हक्क, समानतेचा हक्क आणि सुरक्षिततेची हमी. आपण भारतात जन्मलो आहोत, त्यामुळे हे सर्व हक्क आपोआप मिळतात. पण हक्कांसोबत कर्तव्येही तितकीच महत्त्वाची आहेत. देशाचा सन्मान राखणे, कायदे पाळणे आणि इतरांचा आदर करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आजचा संविधान दिवस आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो की आपण सर्वजण भारतीय आहोत आणि आपली लोकशाही टिकवून ठेवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांनो, आपण भविष्यात कुठल्याही क्षेत्रात गेलात तरी देशाबद्दल प्रेम, आदर आणि जबाबदारीची भावना कायम ठेवली पाहिजे, कारण एक मजबूत देश मजबूत नागरिकांच्या खांद्यावर उभा राहतो. या संविधान दिवसानिमित्त आपण एक छोटीशी प्रतिज्ञा करूया. हक्क मिळवू, पण कर्तव्यही निष्ठेने पार पाडू आणि आपल्या देशाचा अभिमान ठेवू. धन्यवाद. जय हिंद.
मित्रांनो, तुम्हाला ही माहिती अधिक उपयुक्त वाटली असेल तर आपल्या ऑनलाईन क्लासरूम यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.